हा मुलुंचा नागडा पोपटलाल हा आरोप करतो काही कागद दाखवतो आणि ईडी त्यांना बोलवतो म्हणजे ईडी हे भारतीय जनता पक्षाची एक शाखा आहे कोविड काळामध्ये शिवसैनिकांनी अनेक सामाजिक संस्थांनी मुंबईसह महाराष्ट्रामध्ये खूप मोठं सामाजिक काम केलं आपली पदरमोड करून त्याच्यामध्ये आम्ही तर इथे फ्री खिचडी आणि अन्न वाटत होतो सगळं इथे आमचे सुनील राऊत असतील संदीप राऊत असतील आमदार हे सगळं मोफत करत होते इथे तुम्ही आमच्यावरती कसले आरोप करताय तुमची लायकी आहे का आमच्या आरोप करण्याची आम्ही ज्या प्रकारचं काम दोन अडीच वर्षात केलाय या कोविड काळामध्ये अख्ख्या देशामध्ये कुठे झालं नाही ईडीचं काम काय दोन पाच लाखाची चौकशी करणार हा एवढं ईडीची पातळी खाली घसरली तिकडे कोट्यावधी रुपयाचे घोटाळे करून लोक बीजेपीत जातात कोट्यावधी रुपयाचे शेकडो कोटीचे घोटाळे करून लोक भारतीय जनता पक्षात जातात तेव्हा त्याच्यावरती ईडी असेल किंवा केंद्रीय तपास यंत्रणा असतील त्या गप्पा बसतात हा मुलूंचा नागडा पोपटला गप्प बसतो जो अबलांच शोषण करतो हा जो आहे त्याचा मी काल प्रश्न विचारला विक्रांत बचाव घोटाळा विक्रांत बचाव त्या प्रकरणात जे पैसे गोळा केले कोट्यावधी रुपये त्याचं काय झालं कोर्टात जा काय सांगतोय तो कोट्यावधी रुपयाने गोळा केले क्राऊड फंडिंग विक्रांत बचाव आपल्याकडे पुरावे आहेत कोर्टात दिले पुरावे मॅनेज केलं कोर्ट यांनी खालच्या कोर्टाने जामीन नाकारला हा आणि बाप आणि पोरगा परागांदा झाले भूमिगत झाले फरारी झाले ईडीला काय दिसत नाही मग फडणवीस सरकार आलं आणि त्यांनी तो गुन्हा रद्द केला हिंमत होती ते तो चौकशीला सामोरं जायची त्याच युवा प्रतिष्ठान कोणत्या उद्योगपतीकडून कोट्याकुदरींच्या घोटाळ्यात धमक्या देऊन घेतलेल्या दे, आहेत धर्मादा आयुक्तांनी यादी जाहीर करावी दणगेदारांची या माणसाने ज्यांच्यावरती आरोप केले मग ती मेट्रो डेअरी असेल मोतीलाल ओसवाल असेल अशी अनेक नाव आहेत त्यांच्याकडनं त्यांनी देणग्या घेतल्यानंतर त्याच्या ट्रस्ट साठी आहे की नाही त्याने सांगावं युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये मेट्रो डेअरी ज्याच्यावरती ईडीची कारवाई झाली युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये देणगीदारांच्या मोतीलाल ओसवाल ज्याच्या संदर्भात त्यानेच मोहीम उघडली होती त्याच्याकडून युवा प्रतिष्ठानला देणगी मोठी मिळाली की नाही कोट्यावधी रुपयाची हा काय मला सांगतोय त्याची लायकी आहे का याची लायकी आहे का महाराष्ट्रात येऊन आम्हाला आकर्षिक शिकवण्याची हा उलटा टांगून मारू द्याला आणि मी पण सांगतो मग आमचाही बॉस बसलाय सागर बंगल्यात नसेल मग कुठेतरी बसलाय आणि तो ईश्वर आहे लक्ष आमचं आम्ही जाऊ ना आम्ही काय घाबरतोय काय आम्ही काय तुमच्या काही डरपक नाही या डरपकांना घेतलंय पक्षामध्ये आणि राज्य चालवतोय असे डरपक आम्ही नाही जाऊ नंबर एक आम्ही लढू करा कारवाई आमच्यावरती किती काळात करणार आहात